ब्रह्मपुरी तालुक्यातील आवळगाव, खरकाडा, पारडगाव, रनमोचन, पिंपळगावासह बऱ्याच ठिकाणी महाशिवरात्रीची यात्रा भरते. यावेळी खरकाडा येथील महादेव मंदिरातील बारा ज्योतिर्लिंगाचं दर्शन घेण्यासाठी हजारो भाविक भक्तगण आले होते. त्यासोबतच ब्रह्मपुरी तालुक्यातील काशी समजल्या जाणाऱ्या आवळगावातील त्रिवेणी संगमावर भाविक भक्तांची मोठी गर्दी उसळली होती. ब्रह्मपुरी तालुक्यात महाशिवरात्रीच्या यात्रेच्या निमित्तानं बऱ्याच गावातील महादेव मंदिर देवस्थान कमिटीतर्फे तीन चार दिवसांअगोदरपासूनच जय्यत तयारीला सुरुवात झाली होती. येणाऱ्या भाविक भक्तांसाठी आंघोळ, चहा, पाणी, नाश्ता, डॉक्टरांच्या चमूसह मेडिकलपासून आरोग्य व्यवस्था मंदिर परिसरात करण्यात आली होती. खरकाडा इथल्या महादेव मंदिरात वानखेडे परिवार दिवसभर उपवास ठेवून महामंत्र उच्चारानं भगवान शंकराची महापूजा, दुग्धाभिषेक आणि महाप्रसाददान वाटप केलं जातं. तालुक्यात खरकाड्यासह आवळगावात मोठ्या प्रमाणात जत्रा भरते. ही जत्रा पाहण्यासाठी विविध जिल्ह्यातून भाविक भक्त हजेरी लावतात. बऱ्याच गावातील मंदिरात आठ मार्चला गोपालकाला झालाय. मात्र आवळगाव आणि खरकाड्यात नऊ मार्चला गोपालकाला आणि महाप्रसादन कार्यक्रम संपन्न झालाय. Vinod Tonadkar, star Maharashtra news, Brahmapuri.